नमस्ते, खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या या चॅनलवरती. सध्या आमच्या बच्चे कंपनीना सुट्टी आहे, होय ना? मग मजेत आहात ना? सुट्टीचा आनंद, आनंदात सुट्टी. सुट्टीचा आनंद वाढवण्यासाठी थोड्या याही गोष्टी करूयात. आपल्याला बरेच छान छंद असतात. गायन, चित्र काढणे, संग्रह करणे, पुस्तक वाचणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, झाडे लावणे, बैठे खेळ खेळणे, रांगोळी मेहंदी काढणे. आता गायन. गायन ही कला आहे. ज्यांना गायला आवडते त्यांनी चांगली भक्तिगीत, देशभक्तीपर गीत, बालगीत, शाळेत गाता येतील अशी काही गीते निवडून त्यांचा सराव करावा. करावकेवर गाण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून अचानक कोणी सांगितलं आपल्याला पटकन एखादं गीत गाता यावं. शाळेमध्ये तर मार्क मिळवण्यासाठी आपण चित्र काढतोच. खरोखर आवड असेलच तर वेगळी वही घाला, वेगवेगळ्या प्रकारची चित्रे काढा. मग त्याच्यामध्ये निसर्गचित्र असेल, व्यक्तिचित्र असेल, संकल्पचित्र असेल, छान अशी चित्र रंगवून काढा. त्याचप्रमाणे नवनवीन प्रकारची कागदी फुलेसुद्धा आपण करू शकतो. यामध्ये वॉल हँगिंग, तोरण अशा अनेक प्रकारच्या वस्तू आपण छानपैकी बनवू शकतो. झाडे लावणे. झाडे लावण्याची आवड ज्यांना आहे त्यांनी छोटी छोटी रोपे तयार करावी व त्याची जोपासना करावी. रांगोळी काढणे. मुलींनी सुट्टीचा उपयोग करून मेहंदी व रांगोळी काढण्यास शिकले पाहिजे. अचानक कोणत्याही प्रसंगी आपण पटकन एखादी रांगोळी काढू शकू यासाठी रांगोळी काढण्याचा सराव मुली या सुट्टीमध्ये करू शकतात. शुभप्रसंगी रांगोळी ही काढलीच जाते आणि अशा वेळी बोलवलं जातं ते मुलींना रांगोळी काढण्यासाठी, म्हणून ही कला आपल्याला आलीच पाहिजे. संग्रह करणे. संग्रह कशाचा करायचा तर वेगवेगळ्या प्रकारच्या आपण बिया गोळा करू शकतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आकारच्या झाडांची पानेही एकत्रित करू शकतो. म्हणूनच असे छंद असतील तर मुलांनी मुलींनी फक्त TV आणि मोबाईलमध्ये न गुंतता या प्रकारच्या छंदामध्ये आपलं मन रमवायला हवं. त्याचप्रमाणे आपल्या आईला, वडिलांना त्यांच्या कामामध्ये आनंदाने मदत करायला हवी. आपल्या घरातल्यांशी मनमोकळ्या गप्पा मारायला हव्यात. मग किती छान जाईल आपली सुट्टी, अजिबात आपल्याला बोर होणार नाही. चला तर मग करूयात आता सुरुवात आपले छंद जोपासायला, होय ना?